नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अंडर 19 विश्वचषक क्रिकेट स्पर्धा म्हणजेच 19 वर्षाखालील क्रिकेट विश्वचषक स्पर्धा जी पार पडलेली आहे ती स्पर्धा अतिशय महत्त्वाची आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, कारण त्याचा जो कर्णधार आहे आयुष म्हात्रे हा महाराष्ट्रीयन असल्यामुळं ही स्पर्धा जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे आणि त्यामुळं या स्पर्धेवरती अनेक परीक्षांमध्ये तुम्हाला अनेक प्रश्न या ठिकाणी बघायला मिळतील. म्हणून आजच्या या भागामध्ये आपल्याला विश्वचषक स्पर्धेच्या दरम्यान ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यावरचे प्रश्न पाहायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, 2026चा अंडर 19 क्रिकेट विश्वचषक कोठे आयोजित करण्यात आलेला होता? तर हा जो विश्वचषक आहे तो दोन देशामध्ये आयोजित करण्यात आलेला होता. एक म्हणजे झिम्बाब्वे आणि दुसरा आहे नामिबिया. प्रश्न क्रमांक 2, ही स्पर्धा कोणत्या स्वरूपात किंवा कोणत्या फॉर्मॅटमध्ये खेळली जाते? तर 50 षटकांची होती, हे लक्षात ठेवायचं आहे. एक दिवशी म्हणजे त्याच्यामध्ये एकूण 50 षटके असतात. स्पर्धेचा अंतिम सामना कधी झाला? आता हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. 6 फेब्रुवारी 2026 रोजी स्पर्धेचा अंतिम सामना झालेला आहे. प्रश्न क्रमांक 4, अंतिम सामना कोणत्या स्टेडियमवर खेळला गेला? हरारे स्पोर्ट्स क्लब झिम्बाब्वे या ठिकाणी खेळला गेला. त्यामुळे स्पर्धेचा पहिला सामना केव्हा झाला, अंतिम सामना केव्हा झाला आणि त्यानंतर पहिला सामना कोणत्या स्टेडियमवरती, अंतिम सामना कोणत्या स्टेडियमवरती हे आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर अंतिम सामना जो आहे तो हरारे स्पोर्ट्स क्लब झिम्बाब्वे या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर बघा, या स्पर्धेत एकूण किती संघ सहभागी झाले होते? तर एकूण 16 संघ जे आहेत ते सहभागी झालेले होते. कोणत्या संघाने पहिल्यांदाच या जागतिक स्पर्धेत पदार्पण केले? तर त्या संघाचे नाव आहे टांझानिया. या देशाने या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. प्रश्न क्रमांक 7, स्पर्धेचा सलामीचा सामना कोणामध्ये झाला? म्हणजे जो सुरुवातीचा सामना आहे तो कुठल्या देशाच्या मध्ये झाला? तर भारत आणि अमेरिका. सलामीचा सामना कुठे खेळला गेला? तर क्वीन्स स्पोर्ट्स क्लब बुलावायू या ठिकाणी हा सामना जो आहे तो खेळला गेलेला आहे. तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, स्पर्धेचा पहिला सामना कोणत्या ग्राउंडवर झाला आणि कोणाकोणामध्ये झाला, स्पर्धेचा अंतिम सामना केव्हा झाला, कोणाकोणामध्ये झाला आणि कोणत्या ग्राउंडमध्ये झाला. प्रश्न क्रमांक 9, स्पर्धेचे अधिकृत नाव काय होते? ICC Men's Under 19 Cricket World Cup 2026. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक 10, जपानचा संघ कितव्यांदा या स्पर्धेत सहभागी झाला? तर त्याचं उत्तर आहे दुसऱ्यांदा. त्यानंतर बघा 2026चा ठिकाणी थोडंसं आपण करेक्शन करूया. 11 नंबर या ठिकाणी पाहिजे बघा.
11 नंबर. यानंतर विजेता आणि अंतिम सामना याच्याविषयीचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न या ठिकाणी आपल्याला बघायचे आहेत. तर बघा, 2026चा अंडर 19 विश्वचषक कोणी जिंकला? सर्वांना उत्तर माहिती आहे की तो भारताने जिंकलेला आहे. अंतिम सामन्यात भारताने कोणाचा पराभव केला? तर इंग्लंडचा पराभव केलेला आहे. म्हणजेच अंतिम सामना भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये झालेला आहे. जर तुम्हाला प्रश्न असा विचारला की 2026 अंडर 19 विश्वचषक स्पर्धा अंतिम सामना कोणामध्ये झाला, तर तो आहे भारत आणि इंग्लंड. प्रश्न क्रमांक 13वा आहे, इंग्लंडचा किती धावांनी पराभव केला? भारताने इंग्लंडचा किती धावांनी पराभव केला? तर तो 100 धावांनी पराभव केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न 14वा, भारताने आतापर्यंत एकूण किती वेळा अंडर 19 विश्वचषक जिंकला आहे? तर 6 वेळा. ही जी 2026 ची वेळ आहे मित्रांनो, ही 6वी वेळ होती. त्यामुळं 2026ला जो क्रिकेट विश्वचषक जिंकलेला आहे अंडर 19चा, त्याला आपण 19 वर्षाखाली क्रिकेट विश्वचषक म्हणतो. तर तो विश्वचषक 2026ला या 6व्यांदा जिंकलेला आहे. मग त्याच्या अगोदर तुम्हाला असा सुद्धा प्रश्न येईल की कोणत्या वर्षी जिंकलेला नाही, तर तुम्हाला जे जिंकलेले वर्ष आहेत ते माहीत असणं आवश्यक आहे. त्यामध्ये 2000, 2008ला, 2012, 2018, 2022 आणि 2026ला या ठिकाणी जिंकलेला आहे. आता छोट्या छोट्या ज्या परीक्षा असतात त्यामध्ये या गोष्टी विचारल्या जात नाहीत की यावेळी कर्णधार कोण होतं, म्हणजे 2000ला कर्णधार कोण होतं, 2008ला कर्णधार कोण होतं. परंतु तुम्ही मोठे MPSCचे एक्झाम देत असाल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला माहिती पाहिजे की 2008ला कोणाच्या नेतृत्वाखाली जिंकला, 2012ला कोणाच्या नेतृत्वाखाली जिंकला. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत. त्यानंतर बघा, अंतिम सामन्यात भारताने प्रथम फलंदाजी करताना किती धावा केल्या? तर 50 षटकात 411 धावा या ठिकाणी केलेल्या होत्या, 9 बाद. त्यानंतर इंग्लंडचा संघ किती धावात बाद झाला? तर 311 धावामध्ये ऑल आउट संघ झालेला आहे इंग्लंडचा 40.2 षटकामध्ये. अंतिम सामन्यात भारताकडून सर्वाधिक 175 धावा कोणी केल्या? तर वैभव सूर्यवंशी. हाच प्रश्न तुम्हाला फिरवून विचारला जाऊ शकतो की अंडर 19 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये वैभव सूर्यवंशी यांनी एकूण किती धावा पटकावल्या? तर त्याचं जे उत्तर आहे मित्रांनो, तर ते जे उत्तर आहे ते असणार आहे या ठिकाणी 175. त्यामुळे 175 जो आकडा आहे वैभव सूर्यवंशीचा तो सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर बघा, वैभव सूर्यवंशीने 175 धावा किती चेंडूमध्ये काढल्या? तर 80 चेंडू त्यानं 175 धावा या ठिकाणी काढलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक 19, अंतिम सामन्यात भारतीय कर्णधार आयुष म्हात्रेने किती धावा केल्या? तर 51 चेंडूमध्ये 53 धावा केलेल्या आहेत. लक्षात ठेवा, आयुष म्हात्रे कर्णधार आहे आणि त्यातल्या त्यात तो महाराष्ट्रीयन आहे, त्यामुळे आयुष म्हात्रेवरती प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 20 बघा, अंतिम सामन्यात इंग्लंडच्या कोणत्या गोलंदाजाने चांगली कामगिरी केली? तर अधिकृत स्कोर कार्डनुसार काय आहे, 311 धावापर्यंत मजल मारली होती. म्हणजे याचा जो उत्तर आहे ते मित्रांनो या ठिकाणी चुकलेला आहे. तर हा प्रश्न एवढा महत्वाचा नाही, आपण पुढचा प्रश्न बघू. बघा, भारतीय संघ आणि खेळाडू यांच्या बाबतीमध्ये आता आपल्याला प्रश्न बघायचा आहे. 2026 अंडर 19 विश्वचषकात भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? तर तो आहे आयुष म्हात्रे. वैभव सूर्यवंशीचे या स्पर्धेतील वय काय होते? तर वैभव सूर्यवंशीचं वय जे आहे ते या ठिकाणी 14 वर्षाचे होते. भारताने उपांत्य फेरीत म्हणजेच सेमीफायनलमध्ये कोणाचा पराभव केला? तर अफगाणिस्तानचा पराभव केला. आणि अफगाणिस्तानचा पराभव करून एखाद्या वेळेस तुम्हाला फायनल मॅच विचारली नाही आणि त्यांना प्रश्न फिरवून विचारायचा असेल तर ते सेमीफायनल सुद्धा कोणासोबत खेळले असं विचारू शकतात. त्यामुळे त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे अफगाणिस्तान. त्यानंतर प्रश्न क्रमांक 24, उपांत्य फेरीत भारताने अफगाणिस्तानचा किती विकेट्सनी पराभव केला? तर 7 विकेट्सनी, 3 बाद 311 धावा या ठिकाणी भारताच्या झालेल्या होत्या. त्यानंतर बघा, सुपर 6 फेरीत भारताने पाकिस्तानचा किती धावांनी पराभव केला? तर 58 धावांनी पराभव केला. भारताच्या धावा झालेल्या होत्या 252 आणि पाकिस्तानच्या धावा झाल्या 194. तर भारत आणि पाकिस्तान या दोघांची मॅच असल्यामुळे याच्यावरती प्रश्न अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, भारतीय संघाची निवड कोणत्या संस्थेने केली? तर भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच BCCI. आणि BCCIचे अध्यक्ष कोण आहेत सध्या ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून हा व्हिडिओ बघत आहात ते सुद्धा सांगायचं आहे. तर BCCIचे अध्यक्ष एकदा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. क्रिकेट विश्वचषक स्पर्धा सुरू आहेत, आता सध्याही 20चा वर्ल्ड कप सुरू आहे आणि अंडर 19चा एक दिवसीय विश्वचषक संपलेला आहे. त्यामुळे तुम्हाला BCCIचे अध्यक्ष चांगल्या पद्धतीने माहीत असणं आवश्यक आहे आणि ICCचे अध्यक्ष सुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही BCCI आणि त्याचा अध्यक्ष पुढे लिहा आणि ICC आणि त्याचा अध्यक्ष या ठिकाणी पुढे लिहायचा आहे. आता ICCचा अध्यक्ष आहे तो सुद्धा भारतीय आहे, त्यामुळे ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, स्पर्धेतील सर्वात युवा खेळाडू कोण ठरला? तर वैभव सूर्यवंशी ठरलेला आहे आणि त्याचं वय जे आहे ते 14 वर्ष आहे. त्यानंतर भारतीय संघाचा कर्णधार कोण होता? आयुष म्हात्रे. 100% आयुष म्हात्रेवरती प्रश्न येण्याचे चान्सेस आहेत, कारण तो महाराष्ट्रीयन मुलगा आहे. त्यामुळे भारताने या स्पर्धेत एकही सामना गमावला का? तर नाही. भारत या सामन्यामध्ये पहिल्यापासून शेवटपर्यंत या ठिकाणी अपराजित राहिलेला आहे. आणि शेवटचा प्रश्न आहे, भारताच्या विजयाचा पाया कोणी रचला? तर वैभव सूर्यवंशी, कारण शेवटच्या सामन्यामध्ये त्याने 175 धावांचा डोंगर या ठिकाणी उभा केलेला होता. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला हे प्रश्न आपण बघितलेले आहेत. फक्त तुम्ही एका गोष्टीवरती लक्ष द्यायचं आहे, ते म्हणजे अंतिम सामन्यामध्ये सामनावीरचा पुरस्कार कोणाला मिळाला आणि मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे. आता याची जी उत्तर आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तर बघा, मगापासून जे मगाशी दोन प्रश्न आपण सांगितलेले आहेत ते ICCचा अध्यक्ष, BCCIचा अध्यक्ष आणि त्यानंतर अंतिम सामन्याचा सामनावीर आणि मालिकावीर या ठिकाणी सांगायचा आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.